नमस्कार, आपले स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये आंतर गटांतर्गत कर्ज मागणीसाठी अर्ज कसा लिहायचा ते पाहणार आहोत. आणि जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बचत गटाच्या संबंधित व्हिडिओज मी अपलोड करत असते की जेणेकरून ते व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला सुरुवात करूयात आपल्या अर्जासाठी. तर प्रथम अर्ज, आपण आता गटांतर्गत गटातून कर्ज घेताना त्यासाठी जो अर्ज द्यावा लागतो तो अर्ज कसा लिहायचा ते पाहणार आहोत. तर सुरुवात करूयात. अर्ज प्रति अध्यक्ष, तुमच्या समूहाचे नाव, इथे मी एक उदाहरण म्हणून अन्नपूर्णा महिला स्वयंसहायता समूह म्हणून लिहिले आहे आणि तुमच्या गावाचे नाव जे असेल ते तुम्ही लिहायचे. पुढे अर्जदार, अर्जदार म्हणजे जो अर्ज करत आहे, म्हणजे जो अर्ज लिहित आहे, म्हणजे तुमचे नाव, तुमचे नाव तुम्ही लिहायचे. विषय, विषय आपला काय आहे, कर्ज मंजुरीबाबत. तर आपल्याला गटातून कर्ज मिळावे यासाठी आपण अर्ज लिहित आहोत, तर त्यासाठी कर्ज मंजुरीबाबत आपण हा विषय आहे या अर्जाचा. आणि पुढे महोदय, तर मी आपल्या स्वयंसहायता समूहाची सदस्य असून मला शेळी खरेदीकरिता दहा हजार रुपयाची आवश्यकता आहे. तर मी यासाठी कारण घेतले आहे की शेळी खरेदीकरता मला दहा हजार रुपये कर्ज पाहिजे आहे. तर तुम्ही तुमचं जे कारण असेल ते लिहायचे आहे. मी उदाहरण म्हणून शेळी खरेदीकरिता दहा हजार रुपयाची आवश्यकता आहे म्हणून अर्जामध्ये लिहिले आहे. तरी तुम तुमची जी आवश्यकता असेल किंवा ज्यासाठी तुम्ही कर्ज लिहित असाल ते कारण तुम्ही लिहू शकता. आणि तरी मला दहा हजार एकदा आकड्यामध्ये लिहायचे आणि एकदा शब्दांमध्ये लिहायचे. आणि रुपये कर्ज मंजूर करावी ही नम्र विनंती, आपली नम्र. आणि पुढे इकडे तुमचं नाव आणि वर तुमचा सही असेल तर सही किंवा अंगठा, याप्रमाणे छोटासा अर्ज लिहायचा. शेवटी इकडे दिनांक लिहायची आहे उजव्या कोपऱ्यात, अर्जाच्या उजव्या कोपऱ्यात सुरुवातीला. आणि याप्रमाणे आपण एक अंतर गटांतर्गत कर्ज मागणीसाठी अर्ज याप्रमाणे लिहायचा. तर अशाप्रमाणे एक नमुना नमुना मी तुम्हाला दाखवलेला आहे, त्याप्रमाणे तुम्ही अर्ज लिहू शकता. तर शेवटी आज जर वेळ तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. काही अडचणी असतील तर कमेंट करा आणि धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.